वळूयात लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्ह्यात मतमोजणीपूर्वीच केंद्राबाहेर भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली पाहायला मिळते.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात आहे आणि आज सकाळी अगदी दहा वाजता दहा वाजताच्या ठोक्यावरच मतमोजणीला सुरुवात होईल.
आणि या संदर्भात संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विष्णू बुरगे यांनी.
लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या मतमोजणीला थोड्या वेळामध्ये सुरुवात होणार आहे आणि त्या अगोदर आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने जमल्याचं पाहायला मिळतं. तर दुसऱ्या बाजूला जी आहे ती ही सगळी यंत्रणा जी आहे ते पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात जे आहे ते तैनात करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यातील मतमोजणी दहा वाजता सुरू होणार आहे आणि त्या अगोदर मोठा पोलीस बंदोबस्त असेल किंवा कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येने जे आहे ते कार्यकर्ते काँग्रेस असेल किंवा भाजप असेल या ठिकाणी जमायला सुरुवात आहेत. कशा पद्धतीनं काय काय विश्वास आहे, काय होणार असं वाटतंय आज?
साहेब, मनपा बी आली आमची, त्यावेळेस बी असंच अं, चर्चा उठल्या होत्या.
हा
आता झेडपी पण येणार आणि पंचायत समिती बी आमचीच येणार, काँग्रेसची.
बर बर कशा पद्धतीचा निवडणुकीचा हे सगळा कौल होता?
हम्म येणार.
निवडणुकीचा कौल सगळा पॉझिटिव्ह काँग्रेस पक्षाकडून आहे.
बर हा
हम्म.
शंभर टक्के काँग्रेस.
हे भाजपचे काँग्रेसचे आपण पुन्हा एकदा पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने यायला सुरू झालेली आहे. लातूर जिल्ह्यातल्या निवडणुकीचे निकाल आता काही वेळात आता सुरुवात होतील आणि त्या अगोदर मोठी गर्दी आहे जी आहे ते कार्यकर्त्यांनी सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे गुलाल कुणाला लागणार, कोण गुलाल उधळणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. Vishnu Burge, N D T V Marathi, Latur.